एकशे एकोणचाळीस वर्ष आपल्या Indian National Congress पक्षाने या भारत देशासाठी अखंड आणि अविरतपणे कार्य केलं. इतकंच काय तर प्रसंगी बलिदानही दिलं. स्वातंत्र्यपूर्व काळ असो वा स्वातंत्र्योत्तर काळ असो, स्वातंत्र्य क्रांती घडवण्यापासून ते औद्योगिक क्रांती घडवण्यापर्यंत काँग्रेसनेच भारत देशाला बलदंड केलं. धर्मनिरपेक्षता, समता, बंधुता आणि लोकशाहीची मूल्य जपणाऱ्या काँग्रेस पक्षावर लोकशाही पायदळी तुडवणारं भाजपा सरकार जेव्हा असं विचारतं की काँग्रेसने गेल्या सत्तर वर्षांमध्ये काय केलं, तेव्हा त्यांना काँग्रेसच्या अभूतपूर्व काळाचा आणि कार्याचा दाखला द्यावाच लागतो. स्वातंत्र्यानंतर भारताच्या जडणघडणीत काँग्रेसने महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे. भारतीय संस्कृतीची जपणूक करतच आपल्या प्राचीनतेचा वारसा जपत भारताला प्रत्येक क्षेत्रात प्रगतीपथावर घेऊन जाण्याचं कार्य काँग्रेसनेच केलं आहे. आज विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनीही याच वाटेवर चालण्याचा निर्धार केला आहे. लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना अबुल कलाम आझाद अशा अनेक महान व्यक्तिमत्वांमुळेच देशाला स्वातंत्र्य मिळालं. यानंतर पंडित नेहरूंच्या नेतृत्वात भारताने जी प्रगती केली तिच्यामुळेच आज भारत जगातील सर्वात शक्तिशाली राष्ट्रांपैकी एक म्हणून उदयास आला आहे. पण मोदी सरकार याचं श्रेय खाण्यापासून कधीही थकत नाही. काँग्रेसने सत्तर वर्षात काय केलं? काँग्रेसचंच सरकार असताना देशात हरित क्रांतीचा जन्म झाला. कृषीमध्ये आधुनिकता आली आणि शेतकरी बांधवांना सर्व सोयी सुविधा उपलब्ध झाल्या. स्वातंत्र्यानंतर भारताची साक्षरता फार कमी होती. यावेळी काँग्रेस सरकारनेच प्राथमिक, माध्यमिक, उच्च आणि अभियांत्रिकी शिक्षणावर भर दिली. एकोणीसशे एकावन्न मध्ये शिक्षणावरील जो खर्च एकोणीस पूर्णांक आठ कोटी होता तोच अवघ्या चौदा वर्षात सरकारने एकशे सेहेचाळीस पूर्णांक सत्तावीस कोटींवर नेला. मात्र आता याच मोदी सरकारने शैक्षणिक क्षेत्राची अशी वाईट अवस्था करून ठेवली आहे की विद्यार्थ्यांना रस्त्यावर उतरावं लागत आहे, आंदोलनं करावी लागत आहेत आणि नीटच्या परीक्षेचं उदाहरण तर तुमच्या समोर आहेच. काँग्रेसच्या काळातच भारतात I I टीची स्थापना करण्यात आली. सर्वात पहिली I I T एकोणीसशे बावन्न साली खडगपूर येथे उभारण्यात आली. काँग्रेसच्या काळातच भारतात औद्योगिकीकरणाची सुरुवात झाली. काँग्रेसच्या काळातच मध्यम, लघु आणि सूक्ष्म उद्योगांच्या बळकटीकरणाला प्राधान्य देण्यात आलं. काँग्रेसच्या काळातच भारतात I I एमची स्थापना झाली होती. ज्यावेळी भाजपा नावाच्या पक्षाचा जन्मसुद्धा झाला नव्हता तेव्हापासून काँग्रेसच्या विकासाचा डंका भारतात वाजत आहे. आज देशातील प्रत्येक प्रौढ व्यक्तीला मतदानाचा अधिकार आहे, हे काँग्रेसचंच योगदान आहे. पंचवार्षिक योजना असो, परकीय गुंतवणूक असो किंवा अणुऊर्जा प्रकल्प असो, या सगळ्याच गोष्टी काँग्रेसमुळेच देशात आल्या. डी आर डी ओची स्थापना कोणाच्या कार्यकाळात झाली याचा भाजपाने थोडा अभ्यास करावा. देशातील सर्वसामान्य जनतेपर्यंत संपूर्ण आरोग्यविषयक सुविधा पोहोचावी यासाठी देशभरात एम्स रुग्णालय उभारण्यास काँग्रेसनेच सुरुवात केली. रस्ते, वीज, सिंचन आणि पाणी पुरवठा यासारख्या महत्त्वाच्या गोष्टी काँग्रेसनेच नागरिकांपर्यंत पोहोचवल्या. भाक्रा नांगल यासारख्या बहुउद्देशीय प्रकल्प काँग्रेसच्या कार्यकाळात आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नेतृत्वातच पूर्णत्वास आणला गेला. आज नरेंद्र मोदी अंतराळ क्षेत्राच्या प्रगतीचं श्रेय घेतात, तेच अंतराळ क्षेत्र भारतात काँग्रेसनेच उभारलं. इस्रोच्या स्थापनेपासून ते भारताचा पहिला उपग्रह सोडण्यापासून ते राकेश शर्मा यांचा अंतराळ प्रवास या सर्व घटना काँग्रेसच्याच कार्यकाळातील आहेत. Congress सरकारने जे पथदर्शी उपक्रम सुरू केले त्यामुळेच भारताचा प्रत्येक क्षेत्रात सर्वांगीण विकास झाला. पंचायती राज सुरू करून ग्रामीण क्षेत्राला उभारी देण्याचं काम काँग्रेसनेच केलं आहे. सत्तर वर्षात काँग्रेसने काय काय केलं यासाठी यादीसुद्धा कमी पडेल इतकं महत्त्वपूर्ण योगदान काँग्रेसने या भारतभूमीसाठी दिलं आहे. जर पंडित जवाहरलाल नेहरू यांचे ज्वलंत विचार आणि व्यापक दृष्टिकोन नसता तर हे राष्ट्र कधीही आधुनिक झालं नसतं. केवळ भाषणं करून देश चालवता येत नाही, त्यासाठी काळजाचं पाणी करावं लागतं, जे काँग्रेसने गेल्या सत्तर वर्षात केलं. सत्तर वर्षातच भारत देश सुजलाम सुफलाम झाला. सत्तर वर्ष काँग्रेसने संविधान वाचवलं म्हणून नरेंद्र मोदी पंतप्रधान होऊ शकले आहेत, हे त्यांनी नेहमीच लक्षात ठेवायला हवं. काँग्रेसने आपल्या संपूर्ण कार्यकाळात जी प्रगती केली आहे, जो विकास केला आहे, तो नरेंद्र मोदी गेल्या दहा वर्षांपासून राजपथावर बसून बघतच असतात. त्यामुळे हे राष्ट्र कामगारांचं, शेतकऱ्यांचं आणि कष्टकऱ्यांचं आहे याची जाणीव होण्यात काँग्रेसनेच हातभार लावलेला आहे. Congress आहे तर भारत देश आहे, Congress नाही तर काहीच नाही. हम आतिशे सोजा में भी एक बात कहेंगे, हम जिंदा थे, हम जिंदा है, हम जिंदा रहेंगे, क्योंकि हम Congress है, हम Congress है.